Kolhapur आत सुद्धा मोठं भक्तिमय वातावरण आहे. Kolhapur आतील ऐतिहासिक रावणेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्री उत्साहात साजरी केली जाते. या मंदिराच्या जीर्णोद्धारास 2013 मध्ये सुरुवात झाली होती. मंदिरामध्ये अमरनाथ गुहा व 12 ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृती बसवण्यात आल्या. रोज सकाळी 7 वाजता आणि सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी रावणेश्वर महादेवाची आरती सुद्धा होत असते.
इथं महाराष्ट्रभर आणि देशभरातील अनेक महादेव मंदिरांमध्ये भाविकांच्या अक्षरशः रांगा लागताना पाहायला मिळत आहेत, दर्शन घेण्यासाठी रांगा लागताना पाहायला मिळतात. Kolhapur आतल्या देखील रावणेश्वर मंदिरामध्ये सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. काय सांगाल एकंदरीतच काय आख्यायिका आहे? याच मैदानामध्ये खरं तर तळ होतं, त्या तलावामध्ये रावणेश्वरांचं मंदिर होतं, मात्र आता ते पुढे जाऊन इथं याचा जीर्णोद्धार झालेला आहे. काय सांगाल?
पूर्वी इथं रावणेश्वर मंदिर तळ्यात होतं, त्या तळ्याचं मैदानात रूपांतर, त्या मैदानात रूपांतर झाल्यानंतर काय देव विस्थांतरित झालेत आणि या ठिकाणी जीर्णोद्धार झाला. या मंदिराचं नाव रावणेश्वर आहे, पण हे रावणेश्वर देव नसून या मंदिराची आतली जी पिंड आहे ती रामेश्वरांची पिंड आहे आणि जी बाहेरची पिंड आहे ती लक्ष्मीश्वरांची पिंड आहे. ही राम लक्ष्मणाची अशी दोन लिंग स्थापन आहे तिथं. त्याशिवाय इथं परत आणि राम लक्ष्मण सीता आणि त्रिजटा अशी तीन तीर्थ इथं आहेत की अजून त्याचा समोर ती लोकांना पाहायला मिळतात ती. म्हणून आज आपल्या महाशिवरात्री हा महत्त्वाचा दिवस आहे. तरी आज आमच्या मंदिरात सकाळी लघुरुद्राचा अभिषेक संपन्न झाला, तरी कमीत कमी 200-250 भक्त लघुरुद्राला हजर होते. त्याच्यात आता आरती झाली, त्याच्यात आता प्रसाद वाटप सुरू आहे आणि लोकांची दर्शनासाठी गर्दी चालू आहे. आज आम्ही शंकर पार्वती गणपती प्रदक्षिणा पूजा बांधत आहेत आणि याच्यानंतर भक्ती संगीताचे दिवसभर भक्तीचा कार्यक्रम चालू आहेत आणि संध्याकाळी 7, 6, 8 ते 10 सचिन जगतापांचा कार्यक्रमचा बासरीचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर 12 वाजता लघु रुद्राभिषेक आहे आणि भस्मारती आहे. तर बऱ्याच मोठ्या संख्येने भक्त याचा लाभ घेतात.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.